नमस्कार मित्रांनो, माणसामधील प्रामाणिकपणा आणि चांगुलपणा एक असा गुण आहे जो कधीच संपत नाही. त्याला किती जरी कोणी संपवण्याचा प्रयत्न केला, थोडा वेळ त्रास होईल, त्याला अडचणी येतेल्या, पण तो कायमस्वरूपी अडचणीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये राहणार नाही. एक ना एक दिवस त्याचा चांगुलपणा त्याच्यासाठी कुठं ना कुठं उपयोगाला येतो. ह्या संदर्भानंच एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटती. एकदा एक साधू महाराज, खूप त्यांचा स्वभाव चांगला होता, सज्जन होते, प्रामाणिक होते आणि त्याच्यामुळं त्यांच्या ज्या नगरामध्ये ते राहत होते त्या नगरामध्ये त्यांना मानणारी बरीचशी लोकं होती आणि त्या नगराचा राजासुद्धा त्या साधूवर खुश होता. आणि खुश होऊन एक दिवस त्या राजानं त्याला एक हिरा आणि काही पैसे भेट दिले. भेट दिल्यानंतर साधूला काही जास्त लागत नव्हतं, त्याच्यामुळं त्यांनी असं मजल दर मजल करायचे, खायचे प्यायचे, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं, तिथल्या चार लोकांना चार गोष्टी ज्ञानाच्या सांगायच्या, चांगल्या सांगायच्या, तिथून मुक्काम हलवायचा, दुसऱ्या राज्यामध्ये जायचं, तिथल्या लोकांना चार गोष्टी ज्ञानाच्या सांगायच्या. अशा प्रकारे त्यांचा प्रवास चालू असायचा. मग एका दुसऱ्या राज्यामध्ये त्यांनी जायचं ठरवलं आणि ह्या राजानं भेट दिलेला हिरा तिथल्या राजाचं काम कीर्ती ऐकून त्यांना भेट द्यायचं असा हेतू ठेवून जहाजामधून तो साधू समुद्रातून निघाला. निघाल्यानंतर त्याच्याबरोबर बरेचसे प्रवासी होते. त्या प्रवासामध्ये एक गरीब फकीर पण होता. मग हे काही दिवस, एक दोन दिवसाचा प्रवास झाल्यानंतर त्या साधूची आणि त्या फकीराची चर्चा व्हायची आणि त्या चर्चातून <clears throat> त्या फकीराला त्या साधूचा स्वभाव आवडला. आवडल्यानंतर त्या साधूनं त्याला चांगला माणूस समजून त्यांच्याकडे जे काय आहे ती त्या फकीराला दाखवलं आणि त्याला सांगितलं की माझ्याकडे एवढे पैसे आणि राजाने भेट दिलेला हा अनमोल हिरा आहे. त्यावेळी त्या फकीराच्या मनामध्ये एक लालसी स्वभाव निर्माण झाला आणि त्याला वाटलं की हा साधूकडला हिरा चोरला तर आपल्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि मग असा हेतू ठेवून तो प्रवासामध्ये असताना तो हिरा चोरायचा प्रयत्न करू लागला. मग दिवसभर त्यांच्या गप्पा गोष्टी चालायच्या आणि संध्याकाळी झोपायचे. झोपल्यानंतर एक दिवस ज्यावेळी साधू झोपला त्यावेळी त्या फकीरानं त्या साधूचं पूर्ण कपडे चापचायला सुरुवात केली, कुठं हिरा सापडतोय. त्याला त्या दिवशी काही सापडलंच नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि त्या साधूला म्हणाला, तुमचा हिरा व्यवस्थित आहे ना, कारण अनमोल आहे बघा. त्यावेळी साधूने हिरा काढला खिशातनं, दाखवला, आहे म्हणला. ठीक आहे म्हणलं. दिवस गेला, संध्याकाळी झोपले. परत त्यानं प्लॅन केला की आज हिरा चोरायचाच. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पण ज्यावेळी ती झोपले, ज्यावेळी साधू झोपला त्यावेळी परत त्या फकीरानं साधूचा हिरा चोरण्याच्या हेतूनं त्याचे सगळे कपडे तपासले, पण त्यांना हिरा काय मिळालाच नाही. सकाळी उठला, परत साधूला म्हणाला, अनमोल हिरा आहे बरं का, आहे का व्यवस्थित खात्री करा, कारण इथं बरीचशी चोर असण्याची शक्यता असते. साधू मग काढला हिरा आणि दाखवला, आहे म्हणले. तिला म्हणलं 2 दिवस झालं प्रयत्न करतोय पण हिरा काय मला सापडत नाही आणि ह्याच्याकडे तर आहे, काय भानगड आहे. मग त्या दिवशी त्यानं अजून प्लॅनिंग व्यवस्थित केलं, म्हणजे जरा आज ह्याचं व्यवस्थितच चोरी करूया. आणि म्हणून जरा साधू झोपायच्या आधीच यानं झोपेचं सोंग घेतलं, थोडा कणकणी आली असं दाखवलं आणि झोपला लवकरच. साधू महाराज आले आणि बघितलं ह्याने आणि म्हणले गडी आज लवकरच झोपलाय. म्हणले ठीक आहे. झोपले. परत संध्याकाळी अजून त्यानं काय केलं, उठला आणि साधूचे कपडे तपासायला सुरुवात केली. तेवढ्यात साधू जागे झाले. काय शोधतोय? म्हणले 3 दिवस झालं तुमचा हिरा मी चोरायचा प्रयत्न करतोय पण मला सापडतच नाही. म्हणले काय भानगड आहे, तुम्ही अशी काय जादू केली? थोडं कडू पण खरंच बोलला, कारण आता प्रयत्न करतोय आणि घावना. जी साधूजी अशी काय खासियत आहे हे तर कळावं म्हणून त्याचा उद्देश त्या फकीरानं सरळ सांगितलं की मला तो हिरा चोरी करायचा आहे, मी 3 दिवस झालं प्रयत्न करतोय पण मला मिळत नाही, ही काय भानगड आहे. त्यावेळी साधूनं सांगितलं की हिरा मी माझ्याजवळ न ठेवता तुझ्याकडे ठेवलेला आहे. म्हणजे ज्यावेळी तू झोपतो त्यावेळी मी तुझ्या कपड्यामध्ये माझा हिरा ठेवत होतो आणि मी बिनधास्त झोपत होतो, आणि त्यावेळी तू माझे कपडे तपासायचा आणि तुझे कपडे हायसे सेफ राहायचे. म्हणजे माणसाचं कसं असतं, दुसऱ्यामध्ये काहीतरी शोधत असतो आणि स्वतःचं झाकून ठेवत असतो, आणि त्याच्यामुळं स्वतःचं जे काय स्वतःकडं आहे ते कळतच नाही, आपण दुसऱ्याचंच वाकून बघत असतो. अशी गोष्ट त्या फकीराची झाली आणि त्याच्यामुळं हिरा त्याच्याजवळच संध्याकाळी असायचा पण त्याला सापडला नाही आणि तो साधूकडे शोधायचा. ठीक आहे म्हणले. परत झोपी गेले आणि सकाळी उठल्यानंतर त्या फकीराच्या मनात त्या साधूबद्दल इरस द्वेष निर्माण झाला आणि चीड निर्माण झाली. म्हणजे हिच्या आईला की मला ह्यानं असं केलं काय, हिची अद्दलच घडवतो असं म्हणून त्यानं जोरात जोरात वरडायला सुरुवात केलं.
की बाबा माझ्याकडे एक अनमोल हिरा होता आणि इथं कुठं तर चोरी झालेला आहे आणि त्याच्यामुळं मला तो हिरा मिळाला पाहिजे, म्हणून त्या जहाजाच्या कर्मचाऱ्याकडे त्यानं आक्रोश करायला सुरुवात केली. सगळीकडे झाडाझडती चालू झाली. कोणा फकीराचा हिरा कोणाकडे गेला, हिरा कोणीकडे गेला, कोणाकडे आहे शोधा चला. सगळ्यांची पाळी झाली. ज्यावेळेस साधूची पाळी आली त्यावेळी त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्याविषयी विश्वास आहे, श्रद्धा आहे, पण तरीही नाईलाजानं आम्हाला तुम्हाला सगळ्यांचेच आता आम्ही झाडाझडती घेतली, नाईलाजानं तुमची पण घ्यावी लागते आणि त्याच्यामुळं माफ करा म्हणले, झाडाझडती घेतली. साधू म्हणले काही अडचण नाही, तुमचा तुमचा नियम आहे, रूल आहे, त्याप्रमाणे चालू द्या, कारण मी सज्जन आहे, प्रामाणिक आहे, त्याच्यामुळं मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि ज्यावेळी साधूला तपासलं त्यावेळी साधूकडं हिरा मिळाला नाही. सगळीकडे शोधलं तर नाही मिळाला. मग त्यावेळी फकीर त्याच्याजवळ आला आणि विचारलं, आता सगळीकडे शोधलं तरी पण नाही सापडला आणि तुमच्याकडं पण नाही, मग हिरा काय केला? त्यावेळी साधून सांगितलं की तो हिरा मी पाण्यामध्ये फेकून दिला. जर माझा चूक नसताना, माझा गुन्हा नसताना जर माझ्यावर चोरीचा आळा आला, माझ्याकडे तो हिरा माझाच होता, पण माझा असूनही मला जर त्या हिऱ्यानं चोर ठरवलं असतं तर त्याच्यापेक्षा तो हिरा मला गमावलं तर दुःख नाही, पण माझा हेतू, माझा प्रामाणिकपणा, माझी सचोटी कसोटी ह्याला कुठल्याही प्रकारचा डाग लागता नाही, म्हणून मी ते पैसे आणि तो हिरा दोन्हीही फेकून दिला. तो फकीर खजील झाला, त्याला त्याची लाज वाटायला लागली आणि त्यानं साधूचं पाय धरलं आणि म्हणला, तुमच्या प्रामाणिकपणाला आणि सचोटीला कसोटीला मी नमन करतो आणि आजपासून मी तुमचा शिष्य बनून तुमच्यासोबत राहतो. तर मित्रांनो, ह्याच्यामधून तुम्हाला काय बोध मिळाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.